खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
राजकीय टार्गेट करत बसलो, केवळ एकमेकाच्या विरोधात भूमिका मांडत बसलो होणार नाही. आज 33 याचिका आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. खरं तर 73व्या घटना दुरुस्तीनंतर मी आणि रामभाऊ दाभाडे एकदा देखील आरक्षणाच्या रचनेच्या बद्दल हायकोर्टमध्ये आम्ही गेलो होतो. हायकोर्टने आम्हाला सांगितलं की तुम्हाला निवडणूक नाही थांबवता येणार. आमची याचिका त्यांनी दाखल करून घेतली, पण निवडणुकीला कधीही आपल्या हायकोर्टनं स्थगिती दिली नाही. कारण निवडणुकीमध्ये हस्तक्षेप किती करायचा आणि किती नाही करायचा हे देखील कोर्टानं ठरवायचं असतं. कारण निवडणुका 5 वर्षात घेणं बंधनकारक आहे. सुप्रीम कोर्टाने 2006 साली देखील एक निर्णय दिला की आम्ही निवडणुका नाही थांबू शकत, तुमचं ऐकून घेऊ, त्याच्यावर निर्णय देऊ, त्या निर्णयाची अंमलबजावणी या संस्थांना करावं लागेल, निवडणूक आयोगाला करावी लागेल, परंतु निवडणूक आम्ही थांबू शकत नाही. पण आजचं आपलं दुर्दैव आहे की या ज्या 33 वेगवेगळ्या एकमेकाच्या विरोधातल्या याचिका, काही रचनेवर आहेत, काही त्या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर आहेत, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर आहेत, प्रत्येकाचे मुद्दे वेगळे आहेत. या याचिकांची एक यादी देखील आम्ही आमचे विरधवल बाबांचे जवळचे नातेवाईक आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थजी शिंदे, त्यांच्याकडनं सगळ्या याचिकाकर्त्यांची यादी आम्ही घेतली. कैलास गोरे पाटलांनी जे वकील आपले पाहत होते त्यांच्याकडनं पण यादी मागवली. आपण हा एक प्रयत्न प्रदीपदादा करायला पाहिजे की ज्यांनी याचिका दाखल केल्या त्यांच्या काही याचिका कालबाह्य झाल्या, म्हणजे आता रचना बदलणारच आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी पण मागं नाही घेतल्या आणि त्यामुळे त्या याचिकांची संख्या वाढली. आणि सुप्रीम कोर्टाने मागच्या तारखेला फक्त 2 मिनिट ऐकलं. किती? 2 मिनिट. 2 मिनिटामध्ये सांगितलं की आता पुढची तारीख 6 मे देऊन टाकली. मला सांगा की महाराष्ट्रातल्या इतक्या मोठ्या आपल्या आता 24, 25 आणि आता बाकीच्याही जिल्हा परिषद मुदत संपती आहे, म्हणजे सगळ्या चौथीच्या चौथी जिल्हा परिषद प्रशासक, अनेक महानगरपालिका, पंचायत समित्या, लाखो लोकप्रतिनिधी आज घरी बसलेले आहेत. आणि अशा या गंभीर विषयावरती सुप्रीम कोर्टाने फक्त 2 मिनिटाचा वेळ दिला आणि 2 मिनिटामध्ये सांगितलं की नंतर याने 6 तारीख दिली. आता 6 तारखेला असंच झालं, पुन्हा त्या ठिकाणी तारीख दिली तर तारखावर तारखा पडत जातील आणि कित्येक वर्ष पुढच्या निवडणुका अशाच लांबत जातील. कदाचित जनगणनेचं काम सुरू होणार आहे आणि जनगणनेचं काम सुरू झालं तर तेही कारण देऊन निवडणुका पुढे 2 वर्ष जाऊ शकतील. आणि मग या संस्थांचं अस्तित्व राहणार आहे की नाही याचाही विचार आपल्याला राजकीय पक्षाच्या पलीकडे जाऊन करावा लागेल. आणि म्हणून या निमित्तानं आपल्यातले अनेक लोक अभ्यासू आहेत. 73वी घटना दुरुस्ती आपल्या लोकांनी वाचलेली आहे, काही लोक आपले वकील आहेत, त्यांना कायद्याचं ज्ञान आहे. आणि म्हणून आपण जे याचिका करते आहेत 33 लोक, यांच्यातल्या काही लोकांना आपल्याला भेटता येईल का? त्यातली काही नावं वाचली तर आपल्या जिल्ह्यातली ओळखीची आहेत, त्यांच्याशी बोललं ते म्हणजे आमचा विषय आता काल पाहिजे झाला, आम्हाला काही इंटरेस्ट नाही. मग अशा याचिकाकर्त्यांनी जर उद्या 6 तारखेला सुप्रीम कोर्टमध्ये जर लिहून दिलं की निवडणुका घ्यायला आमचा विरोध नाही, निवडणुका तुम्ही घ्या, आमची भूमिका नंतर ऐका, आमचं एवढं काही अर्जंट नाही, पण निवडणुका घेतल्या पाहिजेत.
असं जर मेजॉरिटी याचिकाकर्त्यांनी उद्या सुप्रीम कोर्टापुढे आणलं तर निवडणुका घ्यायला त्याच्यामध्ये मदत होणार आहे. आणि म्हणून मी कैलास गोरे पाटीलला म्हटलं की जे महाराष्ट्रातले आहेत तुम्ही त्या त्या जिल्ह्याला वाटून द्या आणि त्या त्या जिल्ह्यातले आपण लोक थोडीशी गांधीगिरी याच्यात आपण करू. त्यांना आपण विनंती करू की बाबा तुमच्या याचिका आता कालबाह्य झाल्या, तितकी वर्ष निघून गेलेली आहेत, संस्थांचं नुकसान होत आहे, जनतेचं नुकसान होत आहे, पायाभूत सुविधा मागं पडलेल्या आहेत आणि अशा काळामध्ये तुम्ही याचिका मागे घेतली किंवा पत्र दिलं तुमच्या वकिलाच्या मार्फत की निवडणुका लावाव्यात तर त्याचाही आपल्याला उपयोग होईल. मग हाही प्रयत्न आपण करू शकतो. नुसतं आंदोलन करून किंवा केंद्र आणि राज्यावरती टीका करून किंवा त्या स्थानिक नेतृत्वावर टीका करून काय होणार नाही. आपल्याला ही केस सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि अशा काळामध्ये सुप्रीम कोर्टाला देखील वाटलं पाहिजे. आणि म्हणून आज राज्यभरातल्या जवळ 23-24 जिल्ह्यामध्ये काही ना काही माध्यमातून सुप्रीम कोर्टाचं लक्ष वेधून घेण्याचा राज्यकर्त्या
1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.